वाढदिवस अभिष्ट चिंतन. राजकीय सरोवरातील पद्मपुष्प, प्रेमळ युवा नेते तसेच मनाचा वेध घेणारे दिलबहार व्यक्तिमत्व. देवळा तालुक्यातील आन बान शान, युवकांचा आधारस्तंभ, उच्च विचारवंत, प्रांजळ मनाचे तसेच राजकीय क्षेत्रात आपली एक वेगळी छाप निर्माण करणारे, वेळीप्रसंगी ज्वलंत धगधगणारी तोफ, मैत्रीच्या दुनियेतील बहारदार व्यक्तिमत्व, चांदवड देवळा तालुक्याचे लाडके नेते माननीय केदानाना आहेर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सुरेखाताई प्रवीण ठाकरे सरपंच, तुषार अरविंद कुलकर्णी उपसरपंच, उत्तम गंगाधर बच्छाव चेअरमन, संगीताताई वसंतराव सोनवणे व्हाईस चेअरमन, प्रवीण उर्फ शरद मुरलीधर ठाकरे हॉटेल आनंदराज संचालक, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, सर्व सोसायटी संचालक, कर्मचारी, महाल पाटणे, तालुका देवळा, नाशिक यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जाहिरात संकलन S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महाल पाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.